तर मित्रांनो बघूया आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान कोणकोणत्या जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट असणार आहे. मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर, मराठवाडा आणि विदर्भाचा काही परिसर या भागामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज असणार आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीच्या उत्तर भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट बघायला मिळत आहे. सविस्तर बघूया कोणकोणते जिल्हे आणि तालुके आहेत. यामध्ये सर्वात आधी नाशिकचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे, नाशिकपासून पश्चिमेकडे इगतपुरी आहे, वाडा आहे, पालघर, डहाणू, सिल्वासा या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये आता लगेच दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, जुन्नर आणि पुणे या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. परंतु कल्याण व डोंबिवलीच्या आसपासच्या परिसरामध्ये उत्तरेकडील वाऱ्याचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येईल, म्हणून या परिसरात येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो. दक्षिणेकडे पावसाचा जोर कमी होत चाललेला आहे. यामध्ये याच्या मागचे कारण असे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, गुजरात आणि महाराष्ट्राच्या जी सीमा आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. यामुळे या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे उत्तरेकडील भागामध्ये जोरदार पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे हे उत्तरेकडे खेचले जात आहे, म्हणून दक्षिणेकडे पावसाचा जोर कमी होत चाललेला आहे. यामध्ये पुणे, सातारा सोबतच गोरेगाव, चिपळूण या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, कोडोली या दरम्यानच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर सावंतवाडी, गोवा, पणजी या दरम्यानच्या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर निपाणी, रायबाग, गोकाक, जामखंडी, जत, सांगली, कोडोली, कराड, विटा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या किंवा रिमझिम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळत आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु रिमझिम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. सोबतच वैजापूर, इंदी, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. या ठिकाणी ढगाळ वातावरणाची परिस्थिती या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये बघायला मिळेल. तर इंदापूर, बार्शी, पेठ, लातूर, त्यानंतर अहमदपूर, उदगीर, परळी, कैज, माजलगाव, बीड, जामखेड, करमाळा या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह रिमझिम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. सोबतच बिदार, देगलूर, बसवकल्याण या भागात सुद्धा ढगाळ वातावरणाची परिस्थिती राहणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये सुद्धा ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचा अंदाज कुठेही या ठिकाणी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दरम्यान बघायला मिळत नाही आहे. त्यानंतर उत्तरेकडे म्हणजेच अहिल्यानगर, त्यानंतर जामखेड आहे, दौंड, बारामती, पैठण, श्रीरामपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात वाऱ्यासह रिमझिम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर उत्तरेकडे पावसाचा जोर वाढत जाईल. म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासून जालना, वैजापूर या दरम्यान परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर उत्तरेकडे पावसाचा जोर आणखीनच वाढलेला बघायला मिळत आहे. या परिसरामध्ये मनमाड, मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव, कन्नड, सिल्लोड हा जेवढा पण उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्येही आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर चिखली, बुलढाणा, लोणार या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. खामगाव, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, अकोट या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहेत. त्यानंतर हिंगोली, पुसद, उमरखेड, नांदेड, वाघला या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. जोरदार स्वरूपाचा पाऊस कुठेही परिसरात बघायला मिळत नाही आहे. त्यानंतर पांढरकवडा, यवतमाळ जिल्हा, वर्धा आहे, नागपूरचा आसपासचा परिसर, संसार, कोंडू कोंढाली, घोटी, भंडारा, उमरेड, ताडोबा, देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर सोबतच गोंदिया आहे. हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे म्हणजेच नागपूर ते चंद्रपूरपासून पूर्वेकडे या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची परिस्थिती कायम असणार आहे. परंतु कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार नाही. रिमझिम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या पूर्व विदर्भाच्या परिसरामध्ये किंवा संपूर्ण विदर्भामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळत आहे. परंतु पश्चिमेकडे वाशिम, त्यानंतर चिखली, बुलढाणा, शेगाव हा जो परिसर आहे अकोल्यापासून या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर एकंदरीतच जर बघायचं झालं राज्यावरती संपूर्ण परिसरामध्ये आज जास्त करून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. परंतु काही जर जिल्हे वगळले म्हणजे जसे की नाशिकपासून इकडे जळगाव, धुळे आहे, छत्रपती संभाजीनगरपासून उत्तरेकडे हा जेवढा पण महाराष्ट्राचा उत्तरेकडचा आणि पश्चिम उत्तर उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा असणार आहे. तर एकंदरीत हा होता आज दिनांक या ठिकाणी अठरा जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.